आजवर मराठीसह हिंदी कलाविश्वातही आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Anusha Dandekar. अनुषा सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असते. तर अनुषा अनेकदा आपल्या खासगी आयुष्यामुळेही चर्चेत असते. अशातच आता तिने तिच्या एक्स बॉयफ्रेंडबद्दल म्हणजेच अभिनेता Karan Kundra बद्दल प्रतिक्रिया दिली. ती तिच्या युट्यूब चॅनेलवर करणच्या नावाचा उल्लेख न करता म्हणाली, डेटिंग ॲप संदर्भातील माझा अनुभव वेगळा आहे. मी एका डेटिंग ॲपचं कॅम्पेन साईन केलेलं. त्यावेळच्या माझ्या बॉयफ्रेंडलाही मी या कॅम्पेनमध्ये सहभागी करून घेतलेलं. त्याला पहिल्यांदाच आयुष्यात एवढं मानधन मिळालेलं. पण त्याने हेच डेटिंग ॲप वापरून इतर मुलींशी बोलणं आणि भेटणं सुरू केलं. अनेक लोक मला गोल्ड डिगर म्हणतात, पण मीच त्याला काम मिळवून देत होती. तो त्याच्या मित्रांना सांगायचा की आम्ही फक्त कामासाठी एकत्र आहोत, असा खुलासा अनुषाने केलाय. तर करणने अद्याप यावर त्याची कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. अनुषा आणि करण 5 ते 6 वर्ष एकमेकांबरोबर रिलेशनशिपमध्ये होते, परंतु 2020 मध्ये त्यांचं ब्रेकअप झालं. सध्या तो अभिनेत्री तेजस्वी प्रकाश बरोबर रिलेशनशिपमध्ये. 2021 पासून ते दोघे एकमेकांना डेट करतायत. दरम्यान अनुषाने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.